नमस्कार भावांना बहिणीनं, चालू आहे बघा स्वयंपाक. चालू आहे आता स्वयंपाक. पोरींचं डबं भरती आणि ही धीराला जवळ तीळ दिलत. पुसून सकट खाल्लं नाही, पुसून सकट. जवळ भाजली रे बाबा. हम्म. जिलबी बाहेर तुमच्या घरातल्या आणून इथं ठेवत जाऊ नका, मला खवळ दे. धरा, मी खाऊ का एखादी का? डबा भरते डबा पोरांचा. बेसनच्या पोळ्या केल्या. पोर स्वतःच आहेत. औ पोरीच्या आहेत.
हो. मग
काय वाव.
वाव, आली का नटून? बघू नवरी. छान छान नटली. बांग तेवढा पडला नाही नीट.
तिला पाडा येत तू पाड घे.
हो हो.
दप्तर भरलं सगळं? दप्तरात पाणीही भरलं का?
पाणी.
अगं चपात्या केल्या ते, चार भाकरी केलते. ह्या दोघांनी एक एक भाकर खाल्ली.
भरलं का डबा?
बस, आता ही कणिक राहिली बघा.
अजून निम ठेवलीच मागं म्हणायचं.
काय करायचं, सगळ्याचं बघावं लागतंय मला. ही आता काय करणार, आता ही माझं बघणार आहे मी. ही आता कशाची पोळ्या करणार आहे सांगा बरं तुम्ही. सांग, चकुल्या कशाला पोळ्या करणार आहे शेंगदाण्याच्या.
चकोल्या चकोल्या. शंभर रुपये करायचं खा खा.
खा खा म्हणते ते. पहिल्यांदा मला ह्यांनी खा खा म्हणलं असतं बघा. बाबा शेंगदाणे भाजून ठेवले.
बाजून ठेवून काय करायचं?
बाय काय जाता
बारीक माणूस तर तुझ एक एक खात आणलं पाक.
आळस आलाय मला बी. आता लगेच तर करत नाही पोळ्या, पण कुठून ठेवून आलं परत करणार. आणि इकडे बसती बस. एक तांब्या पाणी पिले, आता कशात जेवण करते मी. मौनाची बाटली भरून घेते.
अगं मोनालाच भरायची सवय लावायची.
भरते पण आता म्हणजे द्या इकडं उभा आहे माया कळशी पशी हांड्यापाशी. एका दिवशी म्हणते की दुसऱ्यांच्या पोरी आई बा त्यांना बाटली डबं सगळं दप्तर आवरून देते, तू काय करत नाही, काय करायचं? धर्माना
चांगलं टोपांना पुस मागणार ते ती पुस. तसंच पाणी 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 पुस.
पाणी पुसते कापडा बाहेर टावेल पुसते. आणू दूध ठेवते की ताप आहे तो
अजून तापड नाही तुझं.
दूध नाही तापवलं.
आज कमी ठेवलं.
आज डेअरीला घातलं मुलूकभर जा तिकडं. पोरं बी काय नाही ते बादा, त्यामुळे उगाच ठेवून का करू, त्यापेक्षा डेअरीला गेलेलं बरं का. बदाम खाल्लं नाही का ना घे
दोन तीन
बघू.
एक दोन तीन चार.
नाही जाऊ जावा,
काय
माझीच राहिले ते खायचे. मी बी खाऊ का?
तो खाल्ले खा.
काय तू काय बोलली?
काय बोलली? हम्म
असली बापूला आले मला
काय
एक एक.
दर एक एक बदाम जादा देते म्हणून ये दर बापा तुझं एक बदाम जादा. रात्री पोरं झोपत नव्हते म्हणून मी म्हणलं झोपत मला एक एक जादा देते, तर मोनीच्या ध्यानात राहिले रे काय. बस आता एकच म्हणली होती मी, मी दोनच खाल्ली.
उठल्या झाले तुझ्या आंघोळी?
फक्त फक्त डबा भरायचा.
डबा भरलाय, घेऊन जा डबा.
ठेवलं बरं जावं
बाटली भरली मी.
जावा, चला आम्ही सोडतो शाळेला.
पाहिजे बरं
राहू दे.
मला पाहिजे, मला पाहिजे.
तेव्हा शेंगदाणा बघा भाजून ठेवले बघा. आता हे मिक्सरमध्ये बारीक करायचं. ह्यात गूळ टाकते ती गूळ शेंगदाणा आणि शेंगदाणा हे पोळ्या येते बापू. शेंगदाणा संपू नको तू लगेच.
लेकरांचं काय गो खायला पाहिजे,
काय एक गुढी आधी बापून अजून एक गुढीचं खाल्लंय.
खाऊ दे जाऊ.
संपले का?
वाव काय
पाणी.
पाणी ठीक आहे मग. थांबा, एका तांब्याला बांधलं किती करता तिथं खाली आहे का तांब्या, त्यात आहे का पाणी बघ.
आता इथं किचन मध्ये केस विचारू का मी? जा बाहेर.
नाही चालली.
तो विचार तूच तो भांग छान पडतील. आता हे लवकर करत नाही, ह्याला झाकण
ताय ताय मला दे.
दुखात. काय नाही या कागदात बघा जा जावा.
काय करते बाकी?
आ, कुत्र्याला टाकू नका भाकरी, बस झाल्या.
नाही, मला दे.
कुत्र्याला टाकायचे का?
मला दे.
दादा पोरा कुत्र्याला टाकायचं का भाकरी?
टाकू दे की कुत्रा आपल्या घराची राखण करत नाही.
आव मग दीड भाकर टाकली, दीडच्या वरच.
कुत्र्याला टाकते.
कुत्र्याला बेटा टाकू दे.
झाला का नाही गरम?
गरम व्हायला उकळायचं चांगलं असून गरम का करायचं? का तुम्हाला द्यायचं आहे का? पेताय का गरम गरम दूध? दूध पेताय का बायसा?
आता केलंय जेवण.
चांगलं ते कालवण.
होय होय.
कशात तर खळबट खायचं, रात्री खाल्लं बोकडाचं. मटणासारखी मटणच पाहिजे कुठं आणायचं ते. आता केलंय बघा दूध तापायला, आता करायच्या पोळ्या.
अवा दूध तापत आले बघा, असं एवढंच दूध ठेवले आज बायकोनं.
अहो, किती तुम्हाला दूध पाहिजे ग? आ नारळ आणि इकडे मी फोडून देते बघू. बाळूमामाचा प्रसाद घेऊन आले बघा.
ये काय तिथं?
दर हा मी खाल्ला प्रसाद.
पाणी प्या चोळ भरून सगळेजण. हंड्यातलं पाणी घ्या आणि पाणी चांगलं प्या.
होय.
म्हणा केसी सर म्हणा तुझी.
मोनाला एवढी दुसरीला गेली पण भाग पडायचं काय
अगं तू उलतान मुडचीच पेरा.
उलटान नाही, माझ्या लग्नातला चमचा आहे. आव कसला हालत सकट नाही.
बाहेर आणायचं दगडा फोडून.
मित्रांनो या शेंगदाण्याच्या पोळ्या करते खायला या. अजून याचा कांदा कुठा करायचा आहे.